मीटिंगमध्ये काय बोलतात आणि ते मागचे त्याच्या पार्श्वभूमी काय आहे, हे पण आम्हाला कळायला पाहिजे की नेमकं काय चाललंय. नुसता माथाडी कामगार आले, धिंगाणा केला असा इश्यू नसतो आणि विनाकारण आपण त्या गोष्टी
आम्ही आता पोरांना सांगितलं, सगळ्यांनी शांत राहा. चक्रवर्ती साहेबाला कोणी अधिकार दिला? मराठी माणसाबद्दल बोलण्याचा अधिकार कोणी दिला?
बरोबर आहे.
फालतू बोलला डायरेक्ट, मराठी माणूस फालतू आहे.
माझ्या इथं राहून महाराष्ट्रातच कमवतो ना तो, का त्याच्या एरियात आहे? युनियन माथाडीचं सगळ्याचं ओके चालेल, आम्ही नाही बोलत नाही. आम्ही त्या गोष्टीला कधी मान्य हे पण नाही करत. जर माझी पोरं चुकले असतील, मी मान्य करतो, चला, मी त्याच्याबद्दल मी माफी मागतो हात जोडून, कारण की हा महाराष्ट्र आहे. पण जर महाराष्ट्रात राहून कुठला तो चक्रवर्ती मराठी आहे का? मराठी माणसं थर्ड क्लास आहेत, मराठी माणसं कामं नाही करत, हा बोलणारा तो कोण?
फालतू लोक बोलतात.
हा?
आणि साहेबांना पण मराठी समजून घ्यायला पाहिजे. तुम्ही जर बोललात, समोरचा मला हिंदी येते, मला मराठी समजत नाही, आम्ही तुम्ही ट्रान्सलेशनला माणूस ठेवा मराठीसाठी. आता रेड्डी साहेब, तुम्हाला पण सांगतोय मी फेस टू फेस.
आम्ही मराठीत बोलणार.
आम्ही मराठीत बोलणार, ट्रान्सलेशनला तुम्ही मराठी माणूस ठेवा, आम्हाला हिंदी येत नाही.
आमची मातृभाषा भाषा आहे.
मातृभाषा, मी मराठीतच बोलणार.
आणि महाराष्ट्रात राहून आम्ही हिंदी बोलणारच नाही.
हा मग. नाही, चक्रवर्ती साहेबांना भेटायला.
नाही, इथे नाही आलं.
सिनियर साहेब आहेत ना, त्यांना भेटायला. 2 मिनिटं साहेब, उत्तर द्या ना मला.
नहीं होगा.
मला उत्तर द्या.
ऐसा कुछ नहीं होता. देखिए, उत्तर नहीं दे सकता.
का सर? मग सर, म्हणजे तुम्ही मराठी माणसं नाही, इथं काय करत नाही.
नहीं.
आम्ही प्रश्नाचे उत्तर विचारतो. मराठी माणसाबद्दल बोललेले आहेत.
काय बोलले?
साहेब, थांबा जरा.
काय बोलले?
ओ साहेब, 2 मिनिटं, प्रश्नाचे उत्तर द्या. मग ठीक आहे. काय तुम्ही चालाव काय बोलताय?
अरे, काय झालं ते सांगशील का?
हा, क्या हुआ नाही. तुम्ही मराठी माणसांना काय बोललात? मराठी माणूस थर्ड क्लास आहे, कुठल्या हिशोबाने?
तुम्ही पण होता तिथं साहेब, तुम्ही पण होता.
हे पण साहेब होते. हे साहेब आम्हाला जास्त हे करतात.
हात नाही, पण तुम्ही होतात ना त्या जागेवर.
चक्रवर्ती साहेब बोलले.
फालतू, आम्हाला मराठी माणूस फालतू आहे असं आहे.
काम नाही करत.
माफी मागितली आहे.
बघा, मी सरळ सांगतो.
मीडिया समोर.
माफी मागितलेली आहे ना.
माफी मागितली नाही ते. आता ही वॉर्निंग आहे, लास्ट वॉर्निंग.
परत माझ्या मराठी माणसाला डिवचाल, मी अंगावर येईन, डायरेक्ट सांगतोय.